हा, आता सगळेजण इकडे लक्ष द्या. पहा, आपल्या शाळेची म्हणजे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा PIMPALWANDI, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेची इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे. ती छत्रपती शिवरायांची एक गर्जना करून दाखवणार आहे, घोषणा देणार आहे. चल एकदा तिचं ऐकूया, नंतर मग आपण तिचं कौतुक करूया.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरसीपती अष्टदान जागृत अष्टपदान वेष्टित न्यायालंकार मंडित अस्त्र सहस्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलास सिंहासनाधीश्वर महाराज श्री श्रीवंत छत्रपती shivaji maharaj की.
तिने म्हणून दाखवलं होतं, वेगवेगळ्या कार्यक्रमात पण तिने म्हणून दाखवलेलं आहे. ती फक्त पहिलीची आहे. तिचा आपण आता सगळ्यांच्या वतीने एक सत्कार करूया छानपैकी, तिला शाल पुष्पगुच्छ वगैरे देऊन. आणि विशेष म्हणजे आपले लटपटे सर आहेत, त्यांनी एक गिफ्ट सुद्धा आणलेलं आहे. ते सगळं साहित्य देऊन आपण तिचा सत्कार करूया. या सगळे. कॅमेरा थोडा फिरव. क्लॅप्स गो. हा, आता ऐका सगळेजण. तर आर्याचा ज्या पद्धतीने सत्कार झालेला आहे अशाच गुणवंत सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी वेळोवेळी आपण सत्कार करणार आहोत. आर्याचं पुन्हा एकदा अभिनंदन. हा, आता सगळेजण इकडे लक्ष द्या. पहा, आपल्या शाळेची म्हणजे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा PIMPALWANDI, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेची इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी आहे. ती छत्रपती शिवरायांची एक गर्जना करून दाखवणार आहे, घोषणा देणार आहे. चल एकदा तिचं ऐकूया, नंतर मग आपण तिचं कौतुक करूया.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरसीपती अष्टदान जागृत अष्टपदान वेष्टित न्यायालंकार मंडित अस्त्र सहस्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलास सिंहासनाधीश्वर महाराज श्री श्रीवंत छत्रपती shivaji maharaj की.
तिने म्हणून दाखवलं होतं, वेगवेगळ्या कार्यक्रमात पण तिने म्हणून दाखवलेलं आहे. ती फक्त पहिलीची आहे. तिचा आपण आता सगळ्यांच्या वतीने एक सत्कार करूया छानपैकी, तिला शाल पुष्पगुच्छ वगैरे देऊन. आणि विशेष म्हणजे आपले लटपटे सर आहेत, त्यांनी एक गिफ्ट सुद्धा आणलेलं आहे. ते सगळं साहित्य देऊन आपण तिचा सत्कार करूया. या सगळे. कॅमेरा थोडा फिरव. क्लॅप्स गो. हा, आता ऐका सगळेजण. तर आर्याचा ज्या पद्धतीने सत्कार झालेला आहे अशाच गुणवंत सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी वेळोवेळी आपण सत्कार करणार आहोत. आर्याचं पुन्हा एकदा अभिनंदन.